नमस्कार शेतकरी मित्रांनो, PM किसान सोबतच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसंदर्भात सुद्धा खुशखबर आलेली आहे. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधीचा दुसरा हप्ता वितरित करण्यासाठी राज्य सरकारचा GR शासन निर्णय आलेला आहे. तर कोणत्या तारखेला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता हा शेतकऱ्यांना भेटणार आहे याच्याचबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणूनच मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तर पहा मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत दुसरा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 1792 कोटी इतका निधी वितरित करण्याबाबतचा हा महाराष्ट्र शासनाकडून आलेला 21 फेब्रुवारी 2024चा हा GR शासन निर्णय आहे. तर पाहूया आपण GR नक्की काय आहे. तर पहा मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत दुसरा हप्ता ऑगस्ट ते नोव्हेंबर लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 1792 कोटी इतका निधी वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तर आपल्याला हा 1792 कोटी इतका निधी वितरित करण्यास शासनाची मान्यता भेटलेली आहे. परंतु मित्रांनो, आता नेमकं हप्ता कधी वितरित केला जाणार आहे? राज्य शासनाने ही नमो शेतकरी महासन्मान निधी योजना जेव्हा सुरू केली तेव्हा घोषणा केलेली होती की आम्ही सुद्धा केंद्र सरकारच्या PM किसान योजनेच्या हप्त्यासोबतच नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता देणार. तर मित्रांनो पहा, PM किसानचा हप्ता नक्की कधी भेटणार आहे? तर PM किसानच्या या वेबसाईटवरती PM किसानचा हप्ता कधी भेटणार याची तारीख सुद्धा दिलेली आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इथे 28 फेब्रुवारी 2024ला PM किसानचा 16वा हप्ता हा तुम्हाला भेटणार आहे आणि त्याचबरोबर ह्या नमो शेतकरी महासन्मान निधीचा सुद्धा हप्ता तुम्हाला भेटणार आहे. म्हणजेच मित्रांनो, PM किसानचा हप्ता जो आहे तो तुम्हाला 28 फेब्रुवारीला येणार आहे. म्हणजेच 28 फेब्रुवारीला तुम्हाला 4000 रुपये भेटणार, PM किसान योजनेचे 2000 तसेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे 2000 असे 4000 तुमच्या अकाउंटवरती जमा होणार आहेत. तर मित्रांनो, हीच एक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी होती. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि जर का आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.